प्रभाग क्रमांक 14 मधून मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहे. आत्ता आपल्याबरोबर आहेत विकास झिंजुर्डे आणि उमेदवार दिलीप झिंजुर्डे. जाणून घेऊ त्यांच्या प्रतिक्रिया. डिजिटल अहिल्यानगरमध्ये आपलं स्वागत. प्रभाग क्रमांक 14 मधून आपण उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि तात्यांकडे जो पंजा दिसतोय यावरनं लक्षात येते की तुम्ही धनुष्यबाणाकडनं उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. नेमकं काय सांगाल?
खऱ्या अर्थाने प्रभाग क्रमांक 14मध्ये खरंच लोक वाट बघत होते की एक चांगलं नेतृत्व धनुष्यबाणाला पाहिजे, तर तात्यांना ते शोभतंय आणि आज इतक्या आनंदात फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आणि छान वाटतंय, लोक आनंदी राहते की धनुष्यबाण घेतलंय म्हणून. आता
शिंदे सेनेने मोठी जबाबदारी आता तुमच्यावर टाकली आहे. नेमकं आता तुम्ही कोणतं विजन घेऊन नागरिकांपर्यंत जाणार आहात?
बरं का मॅडम, आम्हाला फर्स्ट टाईम आहे ना, म्हणजे स्मार्ट प्रभाग काय असतो ते दाखवून द्यायचं आहे. गेले काही कित्येक वर्ष जे निर्माण झालेले प्रश्न होते ते यांनी सोडवलेच नाही. आता काही टीका करायची नाही विरोधकावर. मार्केटिंग काय होणार ते फक्त आमचीच होणार. स्मार्ट ज्या टायमाला प्रभाग करतो आपण त्या टायमाला हे चैन चोरी झाली, लोकांना पाणी रात्री बी रात्री 2 लेट नाईटला येते, 2-2 वाजता पाणी येते, लोकांचे हाल होते, लोक बोलत नाही दहशतीमुळे आणि इथलचे उमेदवार लक्ष देत नाही, त्यांचे कार्यकर्ते भरपूर आहेत. आम्ही गरीब स्वभावाची माणसं आहेत, आम्ही जमिनीवरची माणसं आहेत, लोक आमच्या संघ आहेत. तुम्हाला 16 तारखेला नक्की दिसणार आहे मतदाक्य काय होतं आणि काय नाही. स्मार्ट प्रभाग असा करायचा आहे, आलेला प्रत्येक नगरकर माणूस बघल की प्रभाग क्रमांक 14 दिलीप तात्या झिंजुर्डे यांनी काय केलं आहे. खऱ्या अर्थाने तुम्ही प्रभाग क्रमांक 14 तुम्हाला स्मार्ट करायचा असेल तर रोजगार हवा महिलांसाठी, मुलांसाठी, आणि प्रत्येक चौकात ज्या टायमाला तुम्ही CCTV कॅमेरे बसवणार, जे चोर महिन्या 2 महिन्यांनी सापडतो ना सापडतो ते तुम्हाला एक दिवसात सापडणार. त्याची मार्केटिंग आम्ही नाही करणार, त्याची ब्रँडिंग तुम्ही करणार. आणि प्रभाग क्रमांक 14 असा राहील की आलेला प्रत्येक माणूस बघल की इथं स्त्रियांना रोजगारी, स्त्रिया इंडिपेंडेंट आहे आणि केलं काहीतरी तात्याने आमच्यासाठी. आवर्जून म्हणते तात्या तुम्ही पुढच्या पंचवार्षिकला तुम्ही फक्त फॉर्म भरायला जा, बाकीचं आम्ही सगळं करतो.
इतकी गॅरंटी आहे तुम्हाला निवडून येण्याची?
100%. अहो आता कोणी बी समजा उमेदवारी भरली त्याला गॅरंटी असती. इथं आत्मविश्वास म्हणजे ओव्हर आत्मविश्वास हा नाही आहे, आम्हाला मनात माहिती आहे लोक आमच्या संग.
कॉन्फिडन्स. आता तुमचा प्रचार देखील सुरू झाला आहे. नेमकं आता नागरिक तुमच्या पुढे काय समस्या मांडताय?
आता 2-3 आम्ही ज्या भागात गेलो तात्या इथं पाणी येत नाही, तात्या इथं पाणी आलं तर समजा 2-2 दिवसाला पाणी संध्याकाळी 2च्या नंतर येतं. भरपूर समस्या आता सांगून कशाला जागे करायची, आता ते करू व्यवस्थित.
नक्कीच. डिजिटल अहिल्यानगरशी संवाद साधल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.